नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वसंतराव नाईक चौकात राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं आहे बंजारा समाजाच्या वतीनं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये बंजारा समाजाचे नेते व कॅबिनेट मंत्री संजयभाऊ राठोड आज छत्रपती संभाजी आगमन झालेले आहे. आज त्यांचा बंजारा समाजाकडून त्यांचं जल्लोषात साजरा, आज त्यांचा स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि खरं म्हटलं तर संजय भाऊ राठोड हे स्वागत ते लायक आहेत, कारण त्यांनी बंजारा समाजासाठी 700, 750 कोटी रुपये जे आमच्या पोहरादेवी आहे, त्या पोहरादेवी 750 कोटी रुपये त्यांनी समाजासाठी त्यांनी आणलेले आहेत आणि तिथं कामं चालू आहेत. खरं म्हटलं तर बंजारा समाजाला आम्हाला जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांना धन्यवाद द्यावा वाटते, त्यांनी आज आम्हाला न्याय दिलेला आहे. आज बंजारा समाज, तांड्या गावात राहणारा समाज, तांड्या गावात आज बी रस्ते नाही आहे आमच्या तांड्यामध्ये, काय पाण्याची सुविधा नाही आहे. तर आज आम्हाला एक कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्री म्हणून बंजारा समाज मिळाले आहे. तर त्या शासनाचा आम्ही धन्यवाद धन्यवाद देऊ शकतो की आज बंजारा समाजाला न्याय देण्यात आलेला आहे आणि राज्यभर बंजारा समाज आनंद साजरा करत आहे. आणि जसं आम्हाला दिवाळी आणि जो सगळ्यात मोठा सण असतो आमचा शिमगा, हा आम्हाला असं वाटतं आज शिमगाच आहे आणि फटाके वाजून दिवाळी साजरा करत आहोत.
आज संजय भाऊ राठोड यांचं जोरदार स्वागत झालं, परंतु समाजाच्या काय मागण्या आहे त्यांच्याकडे, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडे, काय?
संजय भाऊ राठोड हे राज्याचे आता मंत्री झालेले आहेत, पण त्यांच्याकडून समाजाला खूप मोठी अपेक्षा आहे. आज जर आपण जर बघितलं, आज तांड्या वस्तीला आज रस्ते नाही आहे, पाण्याची सुविधा नाही आहे, काही शिक्षण, आर्थिक शिक्षणामुळे बरेचसे मुलं त्यांना त्यांच्या आर्थिक अडचणी असल्यामुळे शिक्षण होत नाही. तर संजय राठोड यांना मी समाजाकडून विनंती करतो की समाजाला न्याय देणे, सगळ्याला आर्थिक, सामाजिक त्या गोष्टी त्यांना लक्षात घेऊन सगळ्याला न्याय द्यायला पाहिजे.
या निमित्ताने तुम्ही बंजारा समाजाला काय आवाहन करणार?
मी बंजारा समाजाला एवढंच आवाहन करेल की बंजारा समाजाला खरंच आपल्याला हिरा मिळालेला आहे. संजय भाऊ राठोड यांच्या नावामध्ये खरंच आपल्याला ते हिरा भेटलेला आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी साथ द्यायला पाहिजे, शेवटपर्यंत त्या सोबत राहायला पाहिजे. सगळे महंत, सगळे समाजाला मी विनंती करतो की त्यांच्यासोबत जाऊन संजय भाऊचा हात पुढे करा.
मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये संजय भाऊचं फार म्हणजे नाव क्वचित येत होतं आणि त्याच्यासाठी बंजारा समाजाने काही आंदोलन वगैरे केले, काही पायी यात्रा वगैरे केला.
आंदोलन केले.
काय भावना आहे त्याच्या मागची आणि तुम्हाला अपेक्षा होती का?
खरं खरं सांगितलं तर संजय भाऊ राठोडला आपण बघत होतो, काही मीडियातून आम्ही लक्षात येतो. कोणी सांगत होतं, कोणी पास झालं, कोणी म्हणजे नापास झालं, कोणी म्हणजे संजय भाऊ राठोडला मंत्रिपद मिळणार नाही. पण ज्या आमच्या समाजाच्या ज्या महंत आहेत त्यांनी मुख्यमंत्रीला जाऊन भेटले. आम्ही स्वतः, मी एक राष्ट्रीय संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे मी स्वतः निवेदन दिलेलं आहे आणि काही आमच्या संघटनेच्या लोकांनी पदयात्रा काढली आणि सगळ्याचा आशीर्वाद त्यांच्यासोबत होता. आम्हाला विश्वास होता की त्यांना मंत्रिपद मिळणार आणि त्यांना मंत्रिपद मिळालेलं, हा सगळ्यात मोठा आनंद आहे.
समाजाच्या मागण्यासाठी मंत्री साहेबांना कधी भेटणार आहे तुम्ही? काय नाही?
आता समाजाच्या मागण्यासाठी येत्या आठवड्यात आम्ही त्यांना भेटून समाजाची काही समस्या आहे ते मांडणार आहेत आणि ते कामं करायला त्यांना हक्काने आम्ही कामं करून नक्की देणार.
आपलं नाव?
जयकुमार राठोड, राष्ट्रीय बंजारा सेना राष्ट्रीय अध्यक्ष.
चालेल, धन्यवाद सर.